आज सकाळी लवकर उठले, सर्व कामं आवरली, कारण की आज बनवायचे होते 4 cake. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच cake दाखवणार आहे, तो आहे doremon cake. कारण की मी अगदी सहज सोप्या पद्धतीने हा doremon cake करत असते. व्हिडिओ थोडासा मोठा होईल म्हणून सगळे जे cake आहेत त्यांचा व्हिडिओ नाही दाखवणार, फक्त हा एकच केकची डिझाईन दाखवते. आणि हा doremon cake असल्यामुळे मी अगदी कोणताही फोटो न बघता सहज असा डोरेमॉन काढत असते. तुम्हालासुद्धा सहज काढता येईल. त्यासाठी नोझल लागतील आपल्याला आणि एक मोठ्या आकाराचा नोझल आणि एक छोट्या आकाराचा नोझल. मोठ्या आकाराच्या नोझलने डोळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे अगदी केकच्या मधोमध, आणि त्यानंतर जे छोटं नोझल आहे त्या छोट्या नोझलनी त्या दोन्ही गोलच्या मध्ये एक गोल काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो नाकाचा आकार दिसेल. आणि नाकाच्या आकाराखाली बरोबर मधोमध अशी रेष काढून घ्यायची. आपण डोरेमॉनचा फेस काढतोय अगदी सोप्या पद्धतीने. आणि त्यानंतर साईडने आपल्याला सी काढून घ्यायचा आहे, सीचा आकार, आणि दुसऱ्या बाजूने उलटा सीचा आकार काढून घ्यायचा आहे, जेणेकरून अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हा डोरेमॉनचा फेस तयार करू शकता. आणि खरंच खूप सहज आपण काढलेला आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला कोणतंही छोटंसं स्टार नोझल घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला ब्ल्यू आणि व्हाईट डिझाईन काढायची आहे. एकाच नोझलने काढायची, म्हणजे अगदी एकसारखी अशी डिझाईन आपल्याला काढता येईल. हा फेस तर आपला काढून झालेला आहे. आता आपल्याला चॉकलेट मेल्ट करायचं आहे. डार्क कंपाऊंड चॉकलेटमध्ये थोडीशी व्हिपिंग क्रीम टाकून अगदी हे चॉकलेट मी मेल्ट केले आणि अशा पद्धतीने एका पायपिंग बॅगमध्ये भरून आपल्याला जे आखून घेतलं आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने काढून घ्यायचे. ही डिझाईन बघून तुम्हाला वाटलं असेल की आजचा cake नक्कीच मुलाचा असेल, पण हा आहे मुलीचा cake. कार्टून हे कोणालाही आवडतं, मुलगा असो किंवा मुलगी. आणि आजचा cake बनवते ते मुलीसाठीच बनवते, पण तिला डोरेमॉन फार आवडतं, त्यामुळेच हा cake बनवायला घेतला आहे. माझी मोठी मुलगीसुद्धा आज घरीच आहे आणि तीसुद्धा मध्ये मध्ये येऊन cake बघून जाते, कारण की मुलांना cake बघायला खूप आवडतात आणि खास करून कार्टूनचे जर cake असतील तर फारच आवडतात. 1 किलोचा cake असल्यामुळे फेस अगदी छान दिसतो आणि अर्धा किलोचा जर असेल तर आपल्याला छोटी साईज करावी लागते. आता आपल्याला चॉकलेट सोडून जो राहिलेला आतमधला भाग आहे त्याच्यावरती पांढऱ्या व्हिपिंग क्रीमने डिझाईन काढून घ्यायची आहे. कोणताही स्टार नोझल घ्यायचा आहे आणि त्या स्टार नोझलने अशा पद्धतीने डिझाईन काढून घ्यायची आहे. त्यानंतर केकचा जो राहिलेला भाग आहे त्यामध्ये ब्ल्यू कलरची व्हिपिंग क्रीमनी डिझाईन काढून घ्यायची. दोन्हीही क्रीमनी डिझाईन काढल्यानंतर खूप छान दिसतो डोरेमॉनचा चेहरा अशा पद्धतीने. आणि मध्ये मध आपल्याला जो गळ्याचा पट्टा आहे तिथे पिवळ्या कलरनी अशा पद्धतीने कलर द्यायचा आहे. त्यानंतर एका टूथपिकच्या साहाय्याने पसरून द्यायचं आहे. त्यानंतर नाकाला आणि जिभेला आपल्याला रेड कलरचं न्यूट्रल जेल मी तयार केलं आहे आणि अशा पद्धतीने हे भरून घेते. आणि खालती गळ्याला पट्टासुद्धा आपल्याला रेड कलरचाच करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर परत एकदा चॉकलेटने आपल्याला अशा पद्धतीने एकदा परत मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून cake अगदी उठून दिसेल त्याच्यावरच्या लाईन. आणि हा आपला डोरेमॉनचा cake सुंदर असा तयार झालेला आहे.
आजचा हा सुंदर केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा ना. असेच जर नवनवीन केक तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.